नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पंचायत समितीवर महिला राज. रायगड जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या आरक्षणानंतर जिल्ह्यातील 15 पंचायत समितीच्या सभापती पदाचे आरक्षण गुरुवार दिनांक 8 रोजी जाहीर करण्यात आले. 8 पंचायतीवर महिला राज असणार आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रत्येकी 1, नागरिकांचा मागास प्रवर्ग 2 आणि सर्वसाधारणमध्ये 4 महिला राखीव ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे ग्रामीण भागाच्या विकासाची दोरी महिलांच्या हाती सोपविण्यात आली आहे. चक्री पद्धतीने ही आरक्षण सोडत काढण्यात आली. रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील 15 पंचायतीच्या सभापती पदाचे आरक्षण काढण्यात आले. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात ही प्रक्रिया राबविण्यात आली. मयुरा महाडिक आणि कायरा शिंदे या 2 मुलींच्या हस्ते सोडत काढण्यात आली. सामान्य प्रशासन विभागाचे उपजिल्हाधिकारी रवींद्र शेळके यांनी आरक्षणाचे वाचन केले. म्हसळा पंचायत समितीच्या सभापती पदासाठी अनुसूचित जाती महिला, तळा सभापती पदासाठी अनुसूचित जमाती, श्रीवर्धनसाठी अनुसूचित जमाती महिला, कर्जत आणि मानगाव पंचायत समिती सभापती पदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग, महाड व अलिबाग पंचायत समिती सभापती पदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, खालापूर, उरण, मुरुड आणि पोलादपूरसाठी सर्वसाधारण तसेच पेण, रोहा, सुधागड आणि पनवेल पंचायत समिती सभापती पदासाठी सर्वसाधारण महिला आरक्षण काढण्यात आले. त्यामुळे जिल्ह्यातील 15 तालुक्यांपैकी 8 तालुक्यांवर महिला राज असणार असल्याचे चित्र आहे. जिल्हा परिषदेसह पंचायत समितीवर गेल्या 3 वर्षांपासून प्रशासकीय राजवट सुरू आहे. जिल्ह्यातील पंचायत समितीचा कारभार गटविकास अधिकारी यांच्यामार्फत चालविला जात आहे. प्रशासकीय अधिकारी असताना ग्रामीण विकास झाला नसल्याची ओरड नागरिकांची कायमच राहिली आहे. त्यामुळे निवडणुका कधी लागतात याकडे नागरिकांचे लक्ष लागून राहिले होते. अखेर ही उत्कंठा संपली असून लवकरच पंचायत समितीच्या निवडणुकांचे बिगुल वाजणार आहे. प्रशासनामार्फत निवडणुकींच्या हालचाली सुरू झाल्याचे चित्र दिसू लागले आहे. पेणसह अनेक पंचायत समितींवर महिला आरक्षण लागल्याने काही इच्छुकांची मोठी निराशा झाली आहे. सभापती पदासाठी काही राजकीय कार्यकर्त्यांनी गाव पातळीवर आपला दबदबा निर्माण केला होता, परंतु महिला आरक्षण लागल्याने त्यांची मोठी हिरमोड झाली असल्याची चर्चा आहे. तसेच काही ठिकाणी आनंदही साजरा करण्यात आला आहे.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.